सातारा पर्यटनाच्या पडद्याआडचा उडता काळोख, क्रांतीच्या भूमीत ड्रग्जचा विषारी विळखा. ज्या मातीने देशाला प्रतिसरकारचा लढा दिला आणि ज्या भूमीने छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाचा साक्षीदार असलेला प्रतापगड जपला, त्या सातारा जिल्ह्याची ओळख आज एका अत्यंत भयावह वळणावर येऊन ठेपली आहे. एकेकाळी शिस्त, लष्करी सेवा आणि साध्या राहणीमानासाठी ओळखला जाणारा हा जिल्हा आता उडता पंजाबच्या छायेत वावरतोय की काय, अशी भीती वाटू लागली आहे. सातारा आता केवळ पेढ्यांचा राहिला नसून तो अंमली पदार्थांच्या तस्करीचे आणि सेवनाचे केंद्र बनू लागला आहे. ही वस्तुस्थिती अत्यंत विदारक आहे. जिल्ह्यातील महाबळेश्वर, पाचगणी आणि कास पठार यासारखी जागतिक दर्जाची पर्यटन स्थळं सध्या एका वेगळ्याच कारणासाठी चर्चेत येत आहे. पर्यटनाच्या नावाखाली येथे येणारी हाय प्रोफाईल गर्दी आणि त्याआड चालणाऱ्या छुप्या पार्ट्यांनी साताऱ्याच्या निसर्गरम्य वातावरणात ड्रग्जचा धूर मिसळला आहे. कोकेन, ब्राऊन शुगर आणि एम डी यासारखी जीवघेणी अंमली द्रव्ये आता केवळ मुंबई पुण्यापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती साताऱ्याच्या गल्लीबोळापर्यंत पसरली आहेत. डोंगरदऱ्यामधील फार्म हाऊस आणि रिसॉर्ट्स ही आता गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांसाठी सुरक्षित आश्रयस्थाने बनली असून तिथे चालणाऱ्या अंमली पदार्थांच्या व्यवहारांमुळे स्थानिक तरुणाई बर्बाद होत चालली आहे. सर्वात संतापजनक बाब म्हणजे या जिल्ह्याचे नेतृत्व सध्या राज्याच्या राजकारणातील दिग्गज करत आहेत. जिल्ह्याला तब्बल चार चार मंत्री लाभले असून सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचे येथे मोठे वर्चस्व आहे. मात्र इतकी मोठी राजकीय ताकद पाठीशी असतानाही साताऱ्याची ही अवस्था का झाली? डबल इंजिन सरकारचे दावे विकासाच्या गप्पा मारत असताना दुसरीकडे जिल्ह्याचा सामाजिक पाया ड्रग्जमुळे पोखरला जात आहे. सत्तेची एवढे केंद्रे साताऱ्यात असूनही जर अंमली पदार्थांचे उत्पादन आणि विक्री बिनदिक्कतपणे होत असेल तर या मंत्र्यांच्या सत्तेचा उपयोग नेमका कोणासाठी, हा प्रश्न सामान्य जनतेतून विचारला जात आहे. आज साताऱ्यातील ग्रामीण भागातील तरुण जो एकेकाळी सैन्यात भरती होण्यासाठी मैदानावर घाम गाळायचा, तो आता अंमली पदार्थांच्या नशेत स्वतःचे भविष्य अंधारात ढकलत आहे. कोरेगाव असो वा कराड किंवा वाईचा परिसर, अंमली पदार्थांचे जाळे इतके घट्ट विणले गेले आहे की पालकांना आपल्या मुलांच्या भविष्याची काळजी वाटू लागली आहे. अंमली पदार्थांच्या या व्यापारात केवळ स्थानिक गुंडच नाही, तर आंतरराज्य टोळ्यांचे कनेक्शन साताऱ्यापर्यंत पोहोचले आहे. पोलीस अधूनमधून कारवाया करतात, पण त्या केवळ वरवरच्या वाटतात. या व्यवहारांचे मूळ शोधून ते उखडून टाकण्याची हिंमत प्रशासनात का दिसत नाही, हा मोठा संशोधनाचा विषय आहे. जर हीच परिस्थिती कायम राहिली तर साताऱ्याच्या ऐतिहासिक वैभवापेक्षा तिथे पसरलेल्या नशेची चर्चा जास्त होईल. ज्या जिल्ह्यानं देशाला दिशा दिली तोच जिल्हा आता दिशाहीन होताना दिसत आहे.
राजकीय नेत्यांनी केवळ निवडणुका आणि सत्ता संघर्षात न अडकता आपल्या जिल्ह्याला लागलेली ही अंमली पदार्थांची वाळवी नष्ट करण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची गरज आहे. अन्यथा उडता सातारा ही ओळख पुसणे भविष्यात अशक्य होऊन बसेल. ही वेळ केवळ चिंता करण्याची नाही, तर सडेतोड कृती करण्याची आहे, जेणेकरून साताऱ्याची अस्मिता पुन्हा एकदा उजळून निघेल. या विश्लेषणाविषयी आपलं मत नक्की व्यक्त करा.